ज्या सणाची सगळेजण आतुरतेने वाट पाहत असतात तो दिवस अखेर उजाडला आहे. आज देशभरात लाडक्या बाप्पाचं मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे. मनोरंजन विश्वातील अनेक कलाकारांच्या घरी दरवर्षी बाप्पाचं आगमन होतं. अभिनेता स्वप्नील जोशीच्या घरी दरवर्षीप्रमाणे यावर्षी बाप्पाचं आगमन झालं आहे. तर अभिनेत्री सोनाली कुलकर्णी दरवर्षी तिच्या भावाच्या साथीने बाप्पाची सुबक मूर्ती घडवते. घरच्या घरी बाप्पाची मूर्ती घडवून सोनालीने मनोभावे पूजा केली आहे. अभिनेत्री सायली संजीवने देखील घरच्या घरी बाप्पाची झलक सर्व चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. तर ठरलं तर मग फेम अभिनेता अमित भानुशालीने देखील ढोल ताशांच्या गजरात बाप्पाचं स्वागत केलं आहे. यावेळी त्याच्याबरोबर आई, पत्नी व त्याचा मुलगा देखील उपस्थित होता. रुपाली भोसले, शशांक केतकर, अंकिता लोखंडे, जुई गडकरी, सुयश टिळक, सुशांत शेलार या सगळ्या कलाकारांनी आपल्या घरी बाप्पाचं मनोभावे स्वागत केलं आहे. या दरम्यान छोट्या पडद्यावरील सगळ्याच मालिकांमध्ये आता गणेशोत्सवाचा सिक्वेन्स सुरू होणार आहे. त्यामुळे पुढचे 10 दिवस सर्वत्र उत्साहाचं वातावरण असणार आहे. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.